घे बरं झुमऱ्या, काय तंबाखू घेऊन राहिला का खर्रा घेऊन राहिला तर घे बा लवकर घे. लाईना पाटलानं आपल्याला पाचचा टाइम दिलता, पावणे पाच इथं झाले, राहिलेच कोणते पंधरा मिनिटं. आपला पहिल्या दिवसा सोकारीला जाता आणि काय काय पहिल्याच दिवशी लेट चालतं का? हा लाईना पाटल्याचं काम तर माहिती आहे, मग भारी आहे. हा त्याच्या जर डोक्याला पडला नाही त्याने दुसरा सोकारी सांगून दे आपल्या बदली. हा राहिला का आपल्याला घरी. हा म्हणून मुराला घे जरा लवकर घे बाबा.
हो हो बस घेऊनच राहिलो ना शिवलाल भाऊ, कसा खर्रा बनाचा. हो बस आता बंद एक दोन मिनिटात बस खर्रा घेतो ना, बस चाललो आपण.
जाऊ दे ना झुमऱ्या, खर्रा मर्रा घेतला पाहिजे जरुरीच आहे का? तिकडे पाटलानं दुसरा सोकारी सांगितलं तर मग काय करशील? हा काय करशील म्हटलं. हा जाऊ दे तो खर्रा मर्रा मग घेत बसतो. हो
बस बस झाला ना शिवलाल भाऊ खर्रा, फक्त दोन मिनिट दोन मिनिटाचा खर्रा होते ना. पाटील काय लगे दुसऱ्या सोकार सांगून राहिला का? आपल्याला हो म्हटलं आहे ना, दुसऱ्या सोकारी सांगणार पाटील.
अरे तर लाईना पडल्या तर काय सांगता येते का झुमर? आपण जर टाइमवर गेलो नाही तर त्याने दुसरा सोकरने सांगून द्या. माहित आहे तुला त्याच्या डोक्याला पडलं नाही का ते काहीच्या काही करते म्हणून. म्हणून म्हणून राहिला खरान मरा टाक तिकडे तुला लवकर चाल. हो ते काय त्या बोरी बस्तर घेऊन ते वाकाय वाकाय काय तर माझ्या घरी ये लवकर घेऊन. हो चाललो तू आपण.
हो हो बस मला खर्रा घेऊन द्या बा शिवलाल भाऊ, आपल्याला बघा खरं जमत नाही, एक टाइम जेवण नसतं चालते पण खर्रा पहिले पाहिजे बा. फक्त दोन मिनिट दोन मिनिटात खर्रा होते, मला मला घेऊन द्या आणि मग चाललो जाऊ आपण.
काय बे तुला म्हणून राहिलं तर खरान मरा टाक तिकडे तुला तर तुला ऐकून नाही राहिला. तिकडे लाईना पडला आणि दुसरा सोकारी सांगितलं तर मग खातो खर्रा मस्त. माय बीन एवढी मोठी मेहनत केली आपण ना. हा का आपल्या आता सोकारी आली पाहिजे, सोकारी आली आता तू चालून नाही राहिला. हा तो खर्रा घेता पाहिजे जरुरी आहे का? नाही खाल्ला तर काय मरणार आहे का तू? हा आजच्या दिवस नको खर्रा. हा चाल लवकर, ज्याचा खर्रा मरा टाक तिकडे तुला, चाल लवकर.
अरे थांबा ना शिवलाल भाऊ, दोन मिनिट दोन मिनिटं थांबून जा, झाला ना खर्रा. अरे पाटील काका लगे दुसऱ्या सोकार सांगून राहिला का? आपण एवढी मोठी मेहनत केली का आपल्याला सोकारी आली पाहिजे म्हणून. डेनी बुड्याचा पट्टा कट करून टाकला आपण ना, वाघाचे कपडे घालून त्याला भेवाळून दिला, बिमार पाडून दिला. आता आपल्या हातची सोकार दुसऱ्या पण जाणार का? हा काही काय लावून राहिले. हा पाच मिनिट इकडच्या तिकडं. हा पण झालं ना, आता थांबा ना.
अबे तर बोंबलून कर राहिला लेका झुमऱ्या, डेनी बुड्याचा पत्ता आपण कट केला म्हणून. आपण आणशी का लेका घरावर कुठे? हा बुडा लेका भेला लेका बिमारच पडला ना, त्याला वाटलं असा खरं करताच वाघ मग नाही तर बिमारच पडणार बुडा. हो आपण आता सांगू नको इकडे तिकडे लारा ऐका नाही का लेका सांगा ना त्या झाबऱ्याले. हा फालतूचे कामं करतो. घे बा घे लवकर खर्रा घे, तू काय ऐकत नाही खर्रा घेतल्याशिवाय. घे लवकर खर्रा. आपण पाटला दुसरा सोकारी कर सांगितलं सांगतो लेका तुले. हो तो खर्राच टाकतो तोंडामध्ये पुरा. हो चालतो लेका तुला खर्रा. माय घेऊ नको म्हणून राहिला तर ऐकून नाही राहिला. हो खर्रा खर्रा मरमर करू राहिला. घे लवकर आता.
जरे बोलला का खर्रा बनला का? नाही नाही जाऊ दे, जसा म्हणला तसा देऊन दे, माझ्या आम्हाला टाइम होऊन राहिला, दे लवकर. जसा म्हणला तसा देऊन दे.
कुठे चालला झुमर भाऊ एवढा घाई ना? दोन मिनिट थांबा ना, बस झाला ना खरा. मार घाई करू थांबा दोन मिनिट.
अरे नाही ना राजा, तसं झाला तर देऊन दे. हो काय करतो? हो आम्हाला दादा तिकडे सोकारी मग नाही तर तिकडे पाटील वाट पाहत असन. हो आम्ही जर गेलो नाही ते ना दुसरा सोकारी सांगून दिला गेला तर काय करा? हा म्हणून म्हणाला देऊन दे. हो जसा म्हणला तसा देऊन दिले खाली. हो
बरोबर, तुम्ही म्हणतात जसं म्हणलं तसं देऊन देतो. हो, तुम्हाला मुराल दोन मिनिट थांबा तर तुम्ही काय थांबून नाही राहिले. मग मनाचं नाही असाच बनला तसाच बनला चांगला नाही दिला ते जमणार नाही. तुम्हाला मुराल दोन मिनिट थांबा, तुम्ही काय थांबून नाही राहिले. आणि सोकारी चालले ते वाघ इकडे पाहिजा, काल छपराच्या आबाजीला दिसला म्हणते आणि ते लाईना पाटलाच्या वावरात. हो, तुम्ही पाहिला म्हणलं तुम्ही ते चालले ना, हा पाहिजा बरोबर.
आम्हाला काय आता भेवा वाघाचा आणि फागाचा, आम्ही तर वाघ बनवून झापडू जा बाजीला भेवालो. हो त्याचा पत्ता कट झाला म्हणून तर आम्हाला समोर आला का चला म्हणा समोर आला तर माहीत काहीच नाही गाले.
कंदीला म्हणजे हे दिसले का दोघं जण, झुमर बोन शिवलाल भाऊ? मायबीन पाच वाजता येतो म्हणे, पाच वाजून पाच मिनिट होऊन गेले तर आता पत्ता नाही कुठं गेले काय झाले काय काही दिसल्या म्हटलं दोघं जण.
नाही बा, दोघे जण नाही दिसलेले का ते कुठं गेले काय तर. मी तर लय वेळता बसून एकच जण दिसला मला.
असं का चाटणी मारलेले काही ना मले म्हणे पाच वाजता येतो म्हणे, पाच वाजून पाच मिनिट होऊन गेले तरी पण पत्ता नाही लेखाच्या इथं. आम्ही चाट मारली की काय रे, दुसरं सोकारी सांगा लागन का तर काय माहित बा वक्तावर. आपण वक्तावर कोणाला पाहुणा का आता यायचं का समजून नाही राहिलं मला, येते की नाही येत का दुसरा सोकारी पाहा लागते काय म्हणजे समजून नाही राहिलं बा काय करावं काय तर.
अरे फोन फोन लावून पाहिजे ठेवला ठेवला पाहिजे मोबाईल आणा लावून पाहिजे त्याला फोन.
हो हो फोन लावून पाहिजे बा कंदीला पाहिजे, बरी आयडिया दिली बा तुम्ही ना. तो नंबर येते त्याला माझ्याजवळ लावून पाहिजे फोन, मग आम्ही चाट मारली काय तर. हॅलो शिवलाल भाऊ बोलताय ना? हो हो शिवलालच बोलताय, पण मी थोडा वेळानं फोन लावतो तुम्हाला, जरा कामाचा सोकारीला चालू ते वाकाय भरपूर करून राहिलो मी. असं भरपूर चालू आहे का म्हणजे येते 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 वाटते सोकारीले, चाटणी मारली चाटणी मारली. अरे मीच ना शिवलाल भाऊ लाईने पाटील बोलून राहिलो मी. अरे तुम्ही एका लाईने पाटील बोला ना बा, काय म्हणतात तर तुमची वाट पोरं ना काही डावची, तुम्ही म्हणे पाच वाजता तयार राहतो म्हणे, इथं पाच वाजून दहा मिनिट होऊन गेले, आता तुमचा पत्ता नाही म्हणून मी फोन लावून पाहायला. हो येऊन राहिले ना तुम्ही दोघे जण? हो बस आलोच लाईने पाटील, झालं वाकाई काय भरून झाला झुमर याला घरी. हो बस आलोच आम्ही दोन मिनिटात आलो. कुठं आहे तुम्ही? या इथंच आहे आपल्या निम्म्याच झाडाखाली. हो या वटर कंदिल्या जवळ बसून या लवकर जरा. हो बस दोन मिनिटात आलो पाटील. हो दोन मिनिटात होता मा बस आलो. मला असं वाटलं बा कंदीला बस चाटात मारी म्हटलं दोघांनी ले काही ना. हो करते म्हटलं आता पाच जण वक्तर कोणता सोकरी पाहू म्हटलं आता. हो येतो म्हणते पण हो, ते वाकाई काय भरपूर करू राहिले म्हणते, पण येतोच म्हणते दोन मिनिटात.
आता काय येऊन लागले का बोलाय बोलाय काय कसं काय त्याचे पैसे हा काय बुजून आले सोकालीचे?
आता तसं ठरवलं नाही बा कंदीला बाजी एवढेच द्यायचे तेवढेच द्यायचे, द्या लागन त्याला बरोबर दोघं जण आहे बरोबर द्या लागन ते म्हणे डबल देता म्हणे, आम्ही जीव धोक्यात टाकून जरा सोकारी लिहून राहिलो मग तुम्ही आता म्हणताच म्हणे तर. आता कंदीला बाजी काल वाघ दिसला ना म्हणून आता त्याला द्या लागन बरं वाढून जराशे पैसे, काय करता मग. हो ते जीव धोक्या धोक्यात टाकून सोकारी करून राहिले, आता द्याच लागन त्याला जराशे वाढून.
आता काय वालू नाही दोघाले पैसे नाही बोला बा दे दे हो, देऊ धोक्यात टाकून ते थोकाले करून राहिले दे बा वालून दिला काय त्याले. हो दे.
काय करता मग मग कंदीला पाहिजे वक्तर सोकारी भेटणं आहे मुश्किल. मग आता ते जे म्हणून ते आता काय करता मग आपल्याला पाहिजे सोकारी सध्या, आता जे ते पैसे म्हणून ते द्या लागन मला ते, जास्त नाही तर कमी नाही बरोबर द्या लागणार ते.
हो, देतो बरोबर देतो, त्याला कमी नाही गेले पाहिजे आणि जास्त नाही गेले पाहिजे, देतो बरोबर देतो.
काय म्हणते बाकी डिनिया बाई तब्येत गिब्येत त्याचा वाघाचा भेव गेलाच नाही का अजूनही?
त्यांनी झोपला तर उचला तर नाही म्हणते, नाही तर काय त्याचा भेव गेलाच नाही अजूनही. पण तापा आला त्याला जेवला नाही म्हणते बुधा, मग थांबून लागला आता झाबलू. हो तोही घाला घाला तर तोही बायला नाही बुधा त्या ना बुधा चांगलाच घेऊन नाही मग नाही तर का.
असं का झाबरूल सांगा बाबा आबाजी तब्येतकडे लक्ष दे म्हणा. अजून फालतू तेले पाठवले सोगारील मोकारीले वाघ दिसून गेला भिवून गेले नाही, हा तब्येती खराब होऊन गेली. पाहतो म्हणा बा तब्येतीकडे लक्ष दे म्हणा. आता दोन दोन सोगारी ठेवला, शिवलाल फुले ठेवलं आणि झुंबरली ठेवलं. हो आता माहीत पडते आता आज येते वाक्य काय तर.
काय सांगावले का वाघ आधी येते का काय येते. हो त्या दोघाचा काय ते काय तर आपला देणी तर वाचला म्हणा, पण त्या दोघाचा तर काही खल नाही. वाघी काला तर मग त्याला खाते काय हो.
याने तसं काही नको बोलावं कंदीला भजी मा काही बोलून राहिला खाते खुये त्याच्या मागे लेकर बाय ना बाबा.
मजा करून आलो बा आपला देणी वाचू शकते ते दोघं देवा ना बाद दोन मिनिटं धावत घालाकलं घाला दुतून जाते काय थापल तिथे वाघाच्या हातात मग नाही तर मजा कुलाल बा मी.
पाय रे भुजच्या त्या बाबाची गंमत, मी इथं पाच मिनिट झाली येऊन उभा आहे का त्या बाबाचा घरात बाहेर निघायचा पत्ता. आणि मगाशी मी खर्रा घेऊन राहिलो होतो ना, दोन मिनिट बाकी खर्रा बनाले तर त्या बाबाला खर्रा बनवून नाही दिला, तसाच खर्रा घ्यायला लावला मला आधार करता. वेळ होते वेळ होते वेळ होते, आणि आता नाही होऊ राहिला का म्हणा वेळ? हा पाच मिनिट झाली मी इथं घराबाहेर उभा आहे आणि घरातून निघायचा पत्ता नाही त्या बाबाचा, आता नाही होऊ राहिला का म्हणा वेळ?
तसंच काम आहे झुमर काका मा बाबाचं, नाही तर काय आपल्याला मार घाई करते आणि तिकडे स्वतः वेळ लागते, मग नाही तर असं काम आहे द्यायचं.
चालेल बा झुमर लवकर, पाटलाचा फोन आला तर राजा. हो चाल लवकर चाल, हो माय ती येऊ नाही वाटते बा ते आपल्या निंबा झाडापाशी, चाल लवकर.
हो मी तर किती वेळचा येऊन नाही, तर पाच दहा मिनिट होऊन गेले तुमच्या घराबाहेर उभा आहे, तुमचा तर पत्ता नव्हता घरातून निघायचा. आणि मग मी खर्रा घेऊन राहिलो होतो ना, दोन मिनिट बाकी होते खर्रा बनाले. आता आम्हाला वेळ उराला वेळ उराला बरोबर मला बनलेला खर्रा नाही घेऊन दिला. आता आधार कार्डचा खर्रा घेतला मी ना, तर आता नाही झाला का तुम्हाला वेळ? अरे स्वतः वेळ केला तर आता नाही झाला म्हटलं तुम्हाला वेळ.
अरे झाला ना राजा, पण आता काय करते बायकोच्या नाही होय ना, हे वाकाय नाही ते नाही, ते वाकाय नाही हे नाही, हिच्या नाही सगळा वेळ झाला. पण तुला बाबा थैलीच आणले बाबा भरून, हा, असं काय काय घेतलं बा तू ना?
मागे विचारू नका तुम्ही, तीन ब्लँकेट घेतले मी ना. हो तिकडे वावरामध्ये थंडी गिंडी असं म्हटलं म्हणून तीन घेऊन घेतले काय बघा. हो ते काय थैल्यात मागून नाही राहिले म्हणून डायरेक्ट थैलीत घेऊन घेतले मी ना, काय करता?
हो बरं आहे बा बरं आहे, मी काही जास्त घेतलं नाही, दोन वाकाय घेतले आणि बस झालं. हो मी आपल्या थैल्यातच घेतले. हो चाल लवकर आता.
स्वतः मस्त टाइमपास करत जा ना. आम्ही म्हटलं दोन मिनिट थांबा खर्रा बनायचा तर तुम्हाला वेळ होते, आता थांबत नाही तसंच खर्रा घ्यायला लावला मला. आणि आता मार वेळ लावला तुम्ही, किती वेळ तर उभा आहे मी तुमच्या घराबाहेर. हा
झाला ना बा आता झुमऱ्या जाऊ दे ना, ते बायकोच्या वेळ झाला, हे वाकाय देऊ का ते वाकाय देऊ, नाही तर का तिच्या झालं सगळं. हो जाऊ दे ना, झालं गेलं पार पडलं. चला ते पाटील वाट पाहून राहिले म्हणते, चाल लवकर. काय म्हणते देणी भाऊ तब्येत आता भलं वाटते का? हा देवला घेऊला
नाही रे बा कंदील जेवाच असता राजा, आतापर्यंत बरं असतं नाही वाटत, आता थोडं बरं वाटून राहिलं म्हणून उठलो बा. नाही तर आतापर्यंत झोपून झोपूनच होतो, जेवाचंही मन नाही करून राहिलो होतं. झाबरू लय वेळचा म्हणून राहिला मला आबाजी जेवण करून घ्या जेवण करून घ्या, पण माझ्या मनच नाही होय जेवण करायचं. आता जरासं बरं वाटून राहिलं तर जरासं आता वाटते जेवण करा म्हणून. आण रे बा झाबरू काय बनवलं होतं आण आण जेवायला आता, हो जेवतो जरासा.
हो दिले बा झबली देणी भाऊले जेवण करायले. हो दे काय बनवलं तर दे देले. हो थका पाडून देवलं नाही त्या. हा दे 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 आता जेवायला ते तर म्हणून राहिले म्हणते जेवायचं देऊन द्या आता आणि झोपू दे देले.
हो हो देतो बा कंदिला पाहिजे, त्याच्या आवडीतच बनवलं मी ना आज. हो फिक्क वरण ठेसा भाकर. मी म्हटलं तब्येत खराब आहे आबाजीच्या आवडीचंच बनवा, हो त्याच्या आवडीचंच बनवलं मग.
भलं गेलं बा झबली त्याच्या आवडीचं बनवलं जमलं का आता जेवते ते मस्त चालेल येतो मग आम्ही. हो देऊ दे दिले दे जेवण करायले. हाय जातो आम्ही.
अरे बस ना रे कंदील, बस ना राजा, बस ना जरासा, दोन तीन गोष्टी सांग मले. काय का चाललाय का आला न लगेच चाललाय का? बस ना पाच दहा मिनिट.
नाही आता तुम्ही जेवण करून राहिले ना, जेवण घेऊन करून घ्या, मी येतो मग लगेच बस आले. हो करून घ्या जेवण पहिले.
अरे जवानी होते ना मायावाला, जवानी होते ना आपल्या गोष्टी होते. हा बस बस, आण रे झाबरू, आण टाटोडून आण लवकर आण.
नाही नाही त्यांनी भाऊ तुम्ही कला जेवण कला ना, येतो ना आम्ही, चांगलं नाही वाटत ते. हा येतो येतो आम्ही. हो या कला तुम्ही जेवण.
अरे काय मी सोनं खाऊन राहिलो का राजा कंदील? बस ना बस ना म्हटलं, मी अनाजच खाऊन राहिलो ना, तुम्ही जे खाता तेच खाऊन राहिलो ना. काय चांगलं वाटत आहे, चांगलं वाटत असते का? आपण आपल्यातलेच आहे ना, काय होऊन राहिलं? हा बस बस, हो आण रे झाबरू, आण ना टाटोडून आण ना, तू मोठं मोठं पाहून राहिला तर आण ना, ते चाललेच आहे ना, आण लवकर. हो
हो आणता आणता बसा कंदिला पाहिजे बसा. हो, आम्ही काय का सोनं खातो का? हो चांगलं नाही वाटत म्हणजे काय चांगलं वाटत, बसा म्हटलं बसा. हो
अन काय हो देनी भाऊ, काल मग किती वाघ दिसले तुम्हाला? आ, तुमच्या मागे इकडे धावला का वाघ?
नाही नाही मांग गिंग नाही धावल्या मायाला. मी जिथं बास टाकून झोपलो होतो ना, बस तिच्या चार पाच हातात दूर वाघ येऊन बसला. मला जसा दिसला तसा मी असा पाहिला फाटतपर्यंत का काय. मी म्हटलं मग आपलं काही खरी नाही, पहिल्यातच भलंही आहे म्हणून मी आलो बा पयत. वाघाचं माहित नाही किती वाघ होते काय होते तेवढं काही माहित नाही मले. हो पण तोच लय डेंजरचा बा एक दिसला ना वजर लय मोठा होता बा. मी ना म्हटलं कोणतं जनावर येऊन राहिलं का, तिकडून कुत्रा तर नाही म्हटलं. पहिले मला असं वाटलं कुत्राच आलं. हो पहिले सुरू येऊन गेले ते. मी म्हटलं आता कुत्रा आलं म्हटलं, जवळ पाहतो तो वाघ. हो जसा दिसला ना तसा थांबलोच नाही बा मी. हो काय करतो थांबायला पुरते का, आम्ही खाल्लं केलं काय केलं मी आलो बा पळत. हो, बाकीचं माहित नाही मला किती वाघ होते काय होते ते माहित नाही.
आता का भला झाले बा तुम्ही वाचून गेले, देवाच्या कृपेनं लय चांगलं झालं बा. आणि आता ते दोघे गेले बा तुमच्या जागेला ठोकाले शिवलाल आणि झुम्मल. हो ते लाईने पाटील तर पैसे वालून देऊन राहिले म्हणते आता. हो ते म्हणे वाघ आहे म्हणे आमचा देऊन आम्ही धोक्यात टाकून ठोकाले कुठं लागलो म्हणे, आम्हाला पैसे जायचं लागेल म्हणे. तर लाईने पाटील म्हणे देतो नाही बा त्याला बोल बोल. हो जेवले म्हणून ते तेवढे देतो म्हणे. हो
असं ते दोघं गेले का तिथं पहिलेच म्हणे लाईन्या पाटलाले ह्या डेनी काकाजी सांगू नका म्हणे, आम्ही करतो म्हणे सोकाली, त्याच्याकडून होते का म्हणे, आम्हाला सांगा म्हणे पहिलेच म्हणे. तो आखरी झाला नाही तेच लागला तेच नंबर माझा पत्ता झाला कट. पण जाऊ दे म्हणा झाला झाला. पण त्याला पाहायचं म्हणा बरोबर सोकारी करता म्हणा, बराच मोठा वाघ आहे तो. बरं झालं मग मागं धावला नाही, मी वाचलो. त्याला तरी म्हणा बरोबर पाहून सोकारी करता म्हणा बाबा दोघं जण आहे. हो
कलते ते बोल बोल दोघं जण आहे ना ते का काय एकटा का तुमच्या झालं का? दोघं आहे ना दोघं दोघं लागला काय फेवा मग नाही तर का. पण पहिलेच म्हणायचं होते ते आम्हाला थांगा आम्हाला थांगा, ते त्यांनी बुद्धाला सांगता का म्हणे असे म्हणत ते. आखले झाला नाही ते. हो थाळीची मी होतो ना, हो, माझं मला चीज गोतोय ना ते.
तुम्ही काही म्हणा बा कंदील आबाजी, काहीतरी दालमे काला आहे बा. कंदील आबाजीचा पत्ता कट केला ना, मला ते जरा शकूनच राहिला झुंबर भुवर आणि शिवलाल भुवर. मला जराशी गडबड वाटूनच राहील. तुम्ही काही म्हणा बा.
हो, मला दला तर वाचून राहिला मालती आपल्या जनी भूता पत्ता कोत करून टाकला आणि ते दोघं चालले आणि ते पैसे वालून भेटून राहिले ठोकालीचे मस्त त्याला आता. हो, मला त्याली काहीतरी त्याचाच गेम वाचून राहिला. हो, मला तसं वाचून राहिला. हो, त्याचा काही ना काही दालमे काढलाय बा. हो
अरे जाऊ दे ना बुवा कंदील तिकडं जाल मे काला असो की फाला असो, आता नाही करत बा मी सोकारी मुकारी करू देते येईल. जाऊ तिकडे चुल्यात. काय करतो बाबा फालतू दुखापत. आता होते का ह्या वयात धावणं माझ्याकडून कसं तरी धावलो मी काल. हो धावणंच नाही माझ्याकडून, मग जबरदस्तीने धावलो मी. आता नाही करत बा सोकारी फुकारी करू देते येईल.
हो जाऊ द्या कोलू द्या त्याले. हो कोलून आले ना ते जाऊ द्या कोलू द्या. हो ती मत आलाम कला आता. हो जाऊ द्या तिकडे तुल्यात बाकी तर.
पत्ता लावतो ना मी, ह्या काहीतरी गेम आहे आबाजीला भेव दाखवायचा. हो यायचा पत्ता कट झाला पाहिजे म्हणून. थांबा तुम्ही, शिवलाल भुषण मरबो तुमचा नाही मेळ लावला तर काय राहिली माय न मारते नाही. हो, मला वाटूनच राहिला शक तुमच्यावर सोडून राहिला. हो काही ना काही दालमे काला आहे. हो तर दालमे काला पाहूनच राहा तुम्ही, थांबा तुम्ही.
पण जसा झुमर तुम्ही प्लॅन केलता ना बस तसंच झाला आपलं मस्त बरोबर. हो, खतरनाक जमून गेला. डेनी बुडा दे पत्ता कटून गेला आपल्या आता सोकारी येऊन गेली मस्त. आता बस मजाच मजा आहे आपली मस्त. हो काही पाहता कामच नाही.
मग शिवलाल भाऊ प्लॅन कसा बनवला मी ना, तुमच्यासारखा प्लॅन करतो का?
प्लॅन म्हटलं पुरा दिमाग लावून करतो आपण. हो, कसा केला डेनी मुठ्याचा पत्ता कट? हा डायरेक्ट बिमारच पाडून टाकला दिले. माझा सोगारीच नाही करत बोलतो मग.
मानलं ना बा झुमरे तुले काय प्लॅन खतरनाक बनवला तू ना, चंट दिमागात झाले का तू. आजपासून ते प्लॅन बनवायचं डिपार्टमेंट तुझ्याकडं, बाकीचं काय तर मी करत जाईन, पण प्लॅन तूच बनवत जात आजपासून. हो
बरं बरं ठीक आहे ना शिवलाल भाऊ, मग आज करायचा ना घोल. हा पाटला तर म्हटलं चना गायब करायचा ना आज.
नाही बे, आजचा पहिलाच दिवस आहे ना, आणि आजच लय घोल करतं काय? हा, आजच्या दिवस मस्त इमानदारीनं सोकारी करू, उद्यापासून करू मग घोल. काय म्हटलं? हा, आजच्या दिवस मस्त इमानदारीनं सोकारी करून घेऊ.
बरोबर शिवलाल भाऊ तुम्ही म्हणता तसं. बाकी म्हटलं आपल्याला घोल कसं काय करायचा? हा इथून चना नेऊन आपल्याला कुठे लागेल ना? हा क- कसं काय करावं लागेल म्हटलं तो गेम.
अरे त्याचा काल टेन्शन घेऊन राहिला तू आहे ना मी. आपण काय करत जाऊ, संध्याकाळचा चना तोडून ठेवून देत जाऊ, सकाळी मी पायटात चालत जात जाईन, तो चना घेऊन इकायला दलालीमध्ये. हा पाटील काय येत नाही, पाटील येत नऊ दहा वाजता, दलाली राहते सकाळी सहा आणि सात वाजता, आठ वाजेपर्यंत मी येऊन येतात जाईन. हा काय मग आपला जमला गेम. पाटलानं विचारलं इथं चना कुठं गायब झालं रे, तर त्याला सांगून द्यायचं असं जनावर आलं तर तसं जनावर आलं तर लय आलते का जमाना, जेवढे आमच्याकडून हाकले झाले तेवढे हाकलले बा. हा सांगून द्यायचं, फेकून द्यायचा काही गेम, काय माहीत पडते पाटलाले. हा त्या विचारा झुमर.
हो जमते ना शिवलाल भाऊ, मस्त एक नंबर दिमाग लावला हो. तुम्ही चांगला दिमाग लावता ना बाबा, तुम्हाला चांगला दिमाग आहे ना, तुम्ही चट्टा आहे ना.
नाही पण तुझ्या दिमाग मापाशी चंटा बा. हो, काय कधी मागला तर राजा काय प्लॅन बनवतो तू मग. हो मानलं तुले. हो मग आजचा व्हिडिओ आपण इथंच खतम करून टाकू म्हटलं. हो, बाकी काय तर हा उद्याच्या पाठमून दाखवू.
तुमच्या विचारानं मी काय म्हणून राहिलो का बा? माझी इच्छा होती का आजच घोल करा, पण आता तुम्ही उद्या म्हणता तर उद्या बा.
हो उद्या करू ना, आजचा आपला पहिल्या दिवसानं पहिल्या दिवशी घोल करता का? हा आपल्याला काढून टाकला पाटलानं तर तू काय करशील? हा दुसरा सोकार जर ठेवून दिला तर काय करशील मग? हा बसा लागेल, एवढा मोठा आपण प्लॅन केला, हा एवढा मोठा हमाला केला, तर डेनी बुड्याला भेवावलं, त्याचा पत्ता कट केला. हा एवढा मोठा म्हणजे आपली पुला आपल्या मेहनत वाचायली जाईल ना. हा म्हणून मुरायला उद्या करू आपण ते घोल, काय करायचं आपल्याला उद्या करू आपण.
बरं ठीक आहे. पहा मग मित्रांनो, तुम्ही जर याच्या पहिल्याचे दोन पार्ट पाहिले नसेल, पहिला पार्ट आणि दुसरा पार्ट, मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतो, हा पाहून घ्या म्हटलं. हो व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यानंतर हा व्हिडिओ पहा, पहिले ते दोन पाहून घ्या. हो चला तर भेटून पुढच्या व्हिडिओ. राम राम. आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, आणि व्हिडिओ आवडला असेल तर एखादी कमेंट करून टाका, लाईकही देऊन द्या. हा काय म्हटलं, कमेंट करा बा, हो मला जरा बरं वाटते. चला भेटून पुढच्या व्हिडिओ. राम राम.